कोल्हापुरातील निसर्ग मित्र परिवार आणि आदर्श सहेली मंच यांच्या वतीनं जिल्ह्यातील विविध प्राथमिक शाळा, बालवाडी, महिला मंडळ आणि पालक वर्गासाठी वनस्पतीजन्य रंगनिर्मितीची कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेत सुमारे तीन हजार विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला.
रासायनिक रंगाचा वापर केल्यानं त्वचेवर दुष्परिणाम होतात, शिवाय डोळ्यांनाही इजा होऊ शकते. त्यामुळं नैसर्गिक रंगानं रंगपंचमी साजरी करावी यासाठी कोल्हापुरातील निसर्ग मित्र परिवार आणि आदर्श सहेली मंचच्या वतीनं सातत्यानं प्रयत्न सुरू आहेत. त्यासाठी प्रबोधन करून वनस्पतीजन्य रंग कसे बनवायचे याचं प्रशिक्षण दिलं जातं. या संस्थेच्या वतीनं जिल्ह्यातील विविध शाळांमध्ये वनस्पतीजन्य रंग तयार करण्याची कार्यशाळा झाली. झेंडू, पळस, गुलाब, काटेसावर, बेलफळ, शेंद्री, डाळिंबसाल, कुंकूफळ, जास्वंद, गोकर्ण, कडुलिंब, गलाटा, मेहंदी, पांगारा, बहावा, हिरडा, बेहडा, हळद अशा वनस्पतींपासून रंगनिर्मिती करण्यात आली. तर पालक, बीट, शेवगा, टोमॅटो, पुदिना, कढीपत्ता, बेलपानं, शेंद्री यापासून सुद्धा खाण्याचे रंग तयार करण्याची प्रात्यक्षिकं दाखवली. शिवाय या कार्यशाळेत सहभागी सर्व विद्यार्थी, महिला आणि पालकांना गोकर्ण, बेल, शेंद्री अशा रंग देणाऱ्या वृक्षांच्या बिया वाटप करण्यात आल्या. या बिया कशा रुजवाव्यात याबद्दलची माहिती अनिल चौगुले यांनी दिली. दरम्यान दरम्यान आदर्श सहेली मंचच्या सदस्यांनी यंदा विविध वनस्पतींपासून सहा प्रकारचे सुमारे पाचशे किलो वनस्पतीजन्य रंग तयार केलेत. वनस्पती आणि निर्माल्यापासून स्वतः रंग तयार करून रंगपंचमी खेळावी असं आवाहन संस्थेच्या वतीनं करण्यात आलंय. या कार्यशाळेचं संयोजन सचिन यादव, राणीता चौगुले, यश चौगुले, दत्तात्रय गुरव, कोमल चौगुले, राजश्री पाटील, डॉक्टर सायली कचरे, ओंकार पावले, प्रियांका धनवडे, कपिल घाटगे, यासीन कागवाडे यांनी केलंय.